वाहते अमृत झरे. पुस्तकाच्या पानापानात पानापानात ज्ञानाचे वाहते अमृत झरे. पण जे वाचतील पुस्तक त्यांनाच ज्ञानामृत मिळेल खरे. धन्यवाद ईश्वरी, तू खूप छान बोललीस. यानंतर पुस्तकाचा परिचय करून देण्यासाठी मी सादर आमंत्रित करते नम्रता राठोड.
आदरणीय मान्यवर, अतिथी, आदरणीय शिक्षकवृंद, माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो आणि उपस्थित सर्व पालकांनो, आपण सर्वांना माझा नम्र नमस्कार. माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग 7 शिकते. आज प्रकाशित झालेलं टीपकागद बालमनाचा हे पुस्तक आपल्यासमोर थोडक्यात ओळख करून देण्याची संधी मला मिळाली आहे, याचा मला खूप आनंद आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ गोष्टीचा संग्रह नाही, तर शाळेतील रोजच्या घटना, लेकरांचे भाव, प्रश्न आणि त्यांच्या मांडणी आहे. या पुस्तकात कधी खोडकर लेकरे भेटतात, तर कधी भाऊ, तर कधी प्रश्न विचारणारे, तर कुतूहलाने भरलेली बालमनं आपल्यासमोर उभी राहतात. टीपकागद बालमनाचा या नावाप्रमाणेच हे पुस्तक आहे. मित्रांनो, लेकरांच्या मनातले छोटे छोटे टीप कागद जपून ठेवतं. हे पुस्तक वाचताना आपल्याला कधी हसू येतं, कधी डोळे पाणावतात, तर कधी स्वतःचं बालपण आठवतं. विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शिक्षणावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी हे पुस्तक नक्कीच मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. आणि युवराज माने सर हे माझे वर्ग शिक्षक आहेत. या पुस्तकामधल्या प्रत्येक गोष्टी हे काल्पनिक नाही, तर आम्ही हे स्वतः जगलेलो आहोत. मित्रांनो, आज हे पुस्तक प्रकाशित होत आहे म्हणून मला फार आनंद होत आहे, कारण आम्ही जे जगलेले सोनेरी क्षण आहेत ना, ते या पुस्तकामध्ये कोरलेले आहेत. ज्या हातातल्या मातीनं डोळ्यातलं स्वप्न दाखवलं, ती माती, ते स्वप्न कायमस्वरूपी या पुस्तकामध्ये कोरलेले आहे. गुरुजी, तुम्ही रडताय का? हा छोटासा प्रश्न कायमस्वरूपी हृदयात कोरला गेला आहे. महकट वहीतलं सोनं, मैत्रीचं वेगळं उत्तर, वाट पाहणारे डोळे, कानांची ओंजळ, पेनाचं दान, अबोला, शीतलची खरी वही, काजलची गुपित नजर, या पाट्यामधले जे प्रसंग आहेत ते जगलेले पाऊल खुणा प्रत्येक ना प्रत्येक या पुस्तकामध्ये कोरलेले आहे. बालमनाचं टिपण गुरुनी या पुस्तकामध्ये मांडलं आहे. आमची पाऊल खुणा त्यांनी जपून या पुस्तकामध्ये ठेवलं आहे. शेवटी मी एवढंच म्हणते, या सुंदर पुस्तकासाठी मी युवराज माने सरांचे मनापासून अभिनंदन करते. अनेक वाचकापर्यंत पोहोचो अशी शुभेच्छा देते. धन्यवाद.